कोलकत्ता,बदलापूर व हतनूर येथील पीडित महिलांवर अत्याचार करणाऱ्या आरोपींना कठोर शासन करण्यात यावं यासाठी गंगापूरच्या माता भगिनींनी तहसील कार्यालयावर निषेध मोर्चा काढला. यावेळी तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय की देशात महिलांवर व तरुणींवर दिवसेंदिवस अत्याचारात वाढ होतीये. मागील आठवड्यात कोलकाता इथं एका डॉक्टर तरुणीवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली. तसेच महाराष्ट्रात बदलापूर इथं एका शाळेतील दोन बालिकांवर त्याच शाळेत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यानं अत्याचार केले. तसेच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातील हतनूर येथील एका महाराजानं त्यांच्या आश्रमातील शिक्षण घेणाऱ्या मुलीवर अत्याचार केला. अशा प्रकारच्या अनेक घटना राज्यात व देशात मोठ्या प्रमाणात होत आहेत. या सर्व प्रकरणातील आरोपींना शिक्षा मिळण्यासाठी या घटनांचे खटले फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून सदर आरोपींना कठोरात कठोर शासन करण्यात यावे. तसेच या प्रकारच्या घटना घडू नये यासाठी आवश्यक उपाययोजना करण्यात याव्यात अशी मागणी दिलेल्या निवेदनात करण्यात आली आहे. तसेच या प्रकारच्या घटना घडू नये यासाठी आवश्यक उपाययोजना करण्यात याव्यात अशी मागणी दिलेल्या निवेदनात करण्यात आली आहे.
कडे जसं बघता तसं तुम्ही बाहेरच्या मुलींना बघवा. ही पहिले काळाची गरज झालेली आहे. बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, बेटी बची भी बेटी पढ़ी भी. आज वो डॉक्टर थी, लेकिन क्या हुआ उसके साथ? अगर आप आपके बेटों का, मुलांना जर तुम्ही सांगताय की एक प्रत्येक मुलीकडे एक आई आणि एक बहिणीच्या नजरेने बघा, तर कदाचित हे अत्याचार थांबतील. आणि हे नाही जर थांबले तर आम्हाला दुर्गा कालीचं रूप घेऊन आज बाहेर निघावं पडावं लागेल. आणि प्रत्येक कॉलेजमध्ये मला असं वाटतंय की गन चालवायची, तलवार चालवायची, लाठीबाज करायची. आम्ही आज कॉलेजला जाऊन पण निवेदन देणार आहे की मुलींसाठी हे एक क्लासेस चालू करा. हे फार काळाची गरज झालेली आहे. आज आमच्या मुली बाहेर आहे, आम्ही बाहेर पडतो कारण की आम्ही आज समाजसेवा करतो किंवा आमचं काही बिझनेस आहे, आम्ही प्रोफेशनमध्ये आहे, तर आम्हाला भीती वाटते. पण मी महिलांना सांगते, काही घाबरायची गरज नाहीये. जिथं नजर दिसली तिथं संपवायचं, जे होईल ते घडू होऊ होऊ द्यायचंय. कारण की आज आपली सुरक्षा आपल्याला करायची. शासन झोपलेलं आहे, शासनाला जाग येणार नाहीये जोपर्यंत काही कदाचित घडणार नाही. कारण की कसं आहे की ज्याने अत्याचार केला त्याला तिथंच फाशी व्हायला पाहिजे, तेव्हा हे थांब थांबणार आहे. एकाला जरी फाशी दिली आणि भर रस्त्यात फाशी द्यायची आहे, हे आतमध्ये अडवला द्यायची नाही. प्रशासनाने शासनाने हे लक्ष द्यायचं आहे. त्या गांभीर्याचा विषय आहे. तीन वर्षाची मुलगी ती आज कळी झाडाला उमलली सुद्धा नाहीये, ती फुलातच होती, तिची कळी होणार होती आणि उद्याच्याला ती एक छान वृक्ष निर्माण झाला असतं, तिथंच तिला मुरवडलं गेलं. किती घाणेरडा प्रकार आहे हा. अरे माणसांनो, अरे तुम्ही ढोरांपेक्षा जास्त बेकार झालेले आहेत आज. आज ढोरांकडे बघा, ते सुद्धा चांगले आयुष्य जगताय, पण आज मानव जन्म मिळून सुद्धा आपण सुरक्षित नाही, म्हणजे लाज वाटते या मानव जीवनावरती. अरे एक स्त्री म्हणजे काय, फक्त यूज अँड थ्रोची गोष्ट आहे का? तुम्ही तुमच्या आईकडे बघा, दुर्गा काली म्हणतात, भारत माता की जय म्हणतात, कशाला घोषणाबाजी करतात? जेव्हा महिला सुरक्षित ठेवता येत नाही तर भारत माता की जय म्हणणं बंद करा आणि आम्हाला आमच्या हातात द्या. आम्ही बघा काय करतो ते, गावगाव पेटून देऊ, पण न्याय मिळायलाच पाहिजे. आज तीन वर्षाच मंदिरामध्ये बाई सुरक्षित नाही, स्कूलमध्ये कॉलेजमध्ये मुली महिला सुरक्षित नाहीये. आम्हाला सुरक्षा पाहिजे, नसता आमच्या हातामध्ये सत्ता द्या, आम्ही काय करतो ते बघून घ्या. आमच्या महिलांचं इतकी शक्ती आहे, दुर्गा काली आम्ही काढून दाखवतो बाहेर आज. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या प्रसंगी अनिल दुधे यांनी जागरण गोंधळाद्वारे महिलांमध्ये जनजागृती केली. अप्पर तहसीलदार आकाश दहादडे यांनी निवेदन स्वीकारले. या निषेध मोर्चामध्ये सुवर्णाताई जाधव, रेखा राजपूत, सुनीता सोळंके, शीतल नावंदर, अश्विनी घुले, संगीता अंबिलवादे, शीला जाधव, सारिका दहिवाळ, सविता साळुंके, नंदा खोमने, रिया खोमने, कल्पना जाधव, चंद्रकला जाधव, शोभा जाधव, निर्मला गावडे आदी महिलांसह शाळेतील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. व्हिजन प्लस न्यूजसाठी अलीम चौस, गंगापूर.